काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीनं युतीपेक्षा मोठी सभा घेणार असं आव्हान युतीला दिलंय. आता युतीनं आपला प्रचार सभेचं मैदान बदललंय. 24 मार्चला कोल्हापुरातील गांधी मैदानावर शिवसेना भाजप आपल्या प्रचाराचा शुभारंभ करणार होते. मात्र आता युतीची सभा तपोवन मैदानामध्ये होणार आहे. मैदान बदलल्यामुळे युतीच्या नेत्यांनी तपोवन मैदानाची पाहणी देखील केली. गांधी मैदानावर 1 लाख नागरिक बसू शकतात, मात्र तपोवनवर 2.5 ते 3 लाख नागरिक बसतील आणि त्यामुळे प्रचार शुभारंभाची पहिली सभा दणक्यात करण्याचा मानस युतीच्या नेत्यांचा आहे.
आघाडी राहिली आहे का? आघाडीत आधी किती बिघाडी झाली आहे त्यांनी बघावं. त्यांचा नेता आधी पहिला उभा राहतो म्हणतो, नंतर नाही राहतो म्हणतो. त्या आघाडीकडे आम्हाला द्यायचं लक्ष करत नाही आहे. आम्हाला आमचे गांधी मैदानमध्ये भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचे सगळे जे येणारे आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय उद्धव साहेब यांच्या जाहीर सभेला मावणार की नाही, आम्हाला गांधी मैदान आम्हाला शक्य वाटलं नाही, म्हणून आम्ही तपोवनची बघायला आलो. त्यांचा आम्ही त्यांना बघत नाही, आम्ही नजरेत पण धरत नाही आहे त्यांना.
युतीच्या प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरामधून होणार आहे आणि कोल्हापुरातील गांधी मैदान हे युतीकडून निश्चित करण्यात आलं होतं. मात्र नागरिकांची संख्या पाहता आता ते मैदान आहे ते जागा बदलण्याचे प्रयत्न आहे ते या ठिकाणी चालू आहेत आणि युतीचे भाजपचे आणि सेनेचे कोल्हापुरातील सगळे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी तपोवन मैदानावरती आलेले आहेत आणि ते या मैदानाची पाहणी करत आहेत. कारण गांधी मैदानावरती जर जागा बघितली तर किमान त्या ठिकाणी 1 लाख लोकांचा त्या ठिकाणी बसू शकतात. मात्र तपोवन मैदान हे त्याच्यापेक्षा खूप मोठं आहे आणि त्याचमुळं महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली प्रचार सभा आहे आणि त्या प्रचार सभेला खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होणार आहे आणि म्हणूनच तपोवन मैदानाची पाहणी देखील आता या ठिकाणी शिवसेनेचे आणि भाजपचे पदाधिकारी करत आहेत. त्यांच्याकडून दोन्ही मैदानांचे पर्याय ते उपलब्ध ठेवण्यात आलेले आहेत, कारण गांधी मैदान हे शहरामध्ये आहे आणि जो तपोवन मैदान आहे ते शहराच्या थोडंसं बाजूला कळंबा या ठिकाणी आहे. या ठिकाणी कुठलाही पार्किंगचा आहे तो म्हणजे समस्या आहे ती राहणार नाही आणि त्याचमुळं भाजपचे आणि शिवसेनेचे दोन्ही पक्षांचे जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत ते आता तपोवन मैदानाची पाहणी करत आहेत. कारण ज्यावेळी युतीने सांगितले की मोठी सभा आहे ती गांधी मैदानामध्ये घेणार आहे, त्यानंतर आघाडीच्या नेत्यांनी सांगितले की युतीपेक्षा मोठी सभा आहे ती आघाडीची आणि कोल्हापुरातूनच त्याचा देखील शुभारंभ होणार आहे आणि त्याचमुळे आता आघाडीची सभा किती मोठी होती त्याच्यापेक्षा मोठी सभा युती घ्यायचं म्हणूनच ही आता तपोवन मैदानाची निवड करतायत की काय असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतोय. कॅमेरामन सुनील काटकर सह विजय केसरकर, TV9 Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.